श्रावण महिन्यातील प्रदोषाचे औचित्य साधून येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरात हजारो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. पहाटेपासूनच मंदिर परिसर भक्तांनी फुलून गेला होता. शिवभक्तांनी हर हर महादेवच्या जयघोषात दर्शन घेतले. महादेवाच्या मूर्तीला आणि पिंडीला विविध धार्मिक विधींनुसार दुग्धाभिषेक, जलाभिषेक करण्यात आला. पंचामृत, बेलपत्र, फुलं व भस्म अर्पण करून भक्तांनी महादेवाचे यावेळी दर्शन घेतले. यावेळी दर्शनासाठी आलेल्या शिवभक्तांना रुद्राक्ष, बेलपत्र वाटप करण्यात आले होते. हजारो शिवभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेत प्रदोष कार्यक्रमाला हजेरी लावली. यावेळी मंदिर परिसरात रक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते.
आम्ही श्रावण महिन्यातल्या पहिल्या प्रदोषानिमित्त इथे हजेरी लावले आहे. आम्ही भरपूर वेळा इथे प्रदोषला येतो, परंतु श्रावण महिन्यातला प्रदोष चांगला मानला जातो. त्याच्या कारणाने आज आम्ही सर्व गावातील किंवा आमच्या मालेगावातील असंख्य लोक इथे हजेरी लावतात. प्रदोषच्या दिवशी इथे आल्यावर ही अफाट गर्दी पाहून असं वाटतं की आपण केदारनाथ, बद्रीनाथ ज्या पद्धतीने रीघ बघतो त्या पद्धतीने रीघ इथे प्रदोषच्या दिवशी लागते. आणि खरं तर सांगायचं म्हटल्यावर प्रदोषच्या दिवशी एका बाजूला स्मशानभूमी आहे, तिथे प्रेत जळतं आणि दुसऱ्या बाजूला हजारोच्या संख्येने अन्नदान होतं आणि लोक जेवण करतात. खरं सांगण्याची बाब म्हणजे देशात आपल्या येवल्या तालुक्यात आणि आमच्या मालेगावजवळ असलेल्या येवला शहरात एवढ्या मोठ्या पद्धतीने उत्साह होतो हे आम्हाला पहिल्यांदाच बघायला मिळालं आहे. खरंच सांगण्याचं तात्पर्य म्हणजे प्रदोषानिमित्ताने इथे हजारो लोक हजेरी लावतात, रक्तदान शिबिर होते. तसेच त्या पद्धतीने प्रत्येक इथे येणाऱ्या भक्ताचं शंकर भगवान त्यांचं कोणतंही मोठ्यात मोठं कार्य असो ते मार्गी लावतात. आणि तुम्ही इतर ठिकाणी फक्त पिंड बघितली असेल, इथे साक्षात प्रभूची मूर्ती आहे. ह्या मूर्तीचं दर्शन करण्याचा योग आमच्या भाग्यात असतो आणि आम्ही प्रत्येक वेळ इथे येतो.
अ, जय भोले. अ, येवला येथील महामृत्युंजय मंदिरात हे खूप प्राचीन काळातलं मंदिर आहे. इथं बऱ्याच वर्षापासून अ, प्रदोष पूजा साजरी केली जाते. रोज सायंकाळी सकाळी प्र- अभिषेक अ, केला जातो. तसेच आज श्रावणातील पहिला प्रदोष असल्यामुळे आज इथे म- चार वाजेपासून मोठा रुद्राभिषेक करण्यात आला मूर्तीला व शिवलिंगाला. तसेच आज लाख अ, हजारोनी इथे भाविक उपस्थित आहे आणि आज अ, खूप अ, व्यवस्थित अशी पूजा पार पडली आहे आणि आता न- ब- जेवणाचीही सर्वांची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
जय भोले. आज अ, श्रावणातला प- पहिला प्रदोष असल्यामुळे हजारोच्या संख्येने भाविक येत आहे आणि महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. इथे दररोज सकाळी पहाटे पाच वाजता अभिषेक व पूजा आरती होते. सायंकाळी सात वाजता पूजा आरती होते. आम्ही रोज सकाळी पूजा आरती येतो. सकाळी स- अभिषेक वगैरे.